एक breaking news पाहणार आहोत. मुंबईतील तिन्ही मार्गांवरील लोकल सेवा या उशिरानं धावत आहेत. मध्य रेल्वे, पश्चिम रेल्वे आणि हार्बर मार्गावर सध्या लोकल उशिरा धावतात. सकाळच्या सुमारास लोकल प्रवाशांचा मोठा खोळंबा झालाय. मध्य रेल्वे पंधरा ते वीस मिनिटं विलंबाने आहे, तर मध्य रेल्वे मार्गावरील लोकल ट्रेन या पंधरा ते वीस मिनिटांच्या विलंबाने धावतात, तर पश्चिम रेल्वे मार्गावरील लोकल सेवा ही पाच ते दहा मिनिटं उशिरा आहे, तर हार्बर रेल्वेच्या लोकल ट्रेन तब्बल पंधरा मिनिटं उशिरानं धावत आहेत. त्यामुळे रेल्वे सेवेवर अवलंबून असणाऱ्या चाकरमान्यांची आज गैरसोय होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. अद्यापही मुंबईत सखल भागात कुठेही पाणी साचलं नसल्याचं चित्र आहे, मात्र रेल्वे सेवेवर याचा थोडासा परिणाम होतोय. या संदर्भात जुई जाधव आमच्या प्रतिनिधी अधिक माहिती देत आहेत. जुई, मुंबईतील तिन्ही मार्गांवरील लोकल सेवा या उशिरानं धावत आहेत.
वर्षा, आठवड्याच्या पहिल्याच दिवशी मुंबईकरांना उशिरा कामावरती जात कदाचित ते पोहोचू शकणार आहेत, कारण का सकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे.
हम्म
अशातच आता रेल्वे सेवा विस्कळीत झालेली आहे. पंधरा ते वीस मिनिटं रेल सेवा उशिराने धावत आहेत आणि केवळ मध्य रेल्वे नाही तर पश्चिम रेल्वे आणि हार्बर रेल्वे देखील उशिराने धावत आहे. त्यामुळे आठवड्याच्या पहिल्याच दिवशी मुंबईकरांची दमछाक झालेली आहे. कामावर पोहोचताना मुंबईकरांनी देखील मुंबईकरांना देखील वारंवार सांगण्यात आलं आहे की जर तुम्ही घराबाहेर पडत आहात तर पावसाचा अंदाज घेऊन वेळेचं नियोजनच करून बाहेर पडा. वर्क फ्रॉम होम शक्य आहे त्यांनी वर्क फ्रॉम होम करा. मात्र पावसाचा जोर असाच जर कायम राहिला तर मात्र रेल सेवा जी आता पंधरा ते वीस मिनिटं उशिराने धावत आहे ती काही काळासाठी ठप्प देखील होऊ शकते. वर्षा.
निश्चितच जुई, या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.